निळवंडे बंधारा आणि कॅनॉलने सोडवला 182 गावांचा पाणी प्रश्न. 50 वर्षांहून अधिक काळ रखडलेला प्रकल्प 2014ला देवेंद्र फडणवीस सत्तेत आले आणि प्रकल्पाला सुरुवात झाली. 2019पर्यंत धरणाचे काम पूर्ण झाले होते. मात्र तत्कालीन सरकारने त्या कालव्याचे काम रोखले असल्याचे महायुतीच्या सरकारने सांगितले. त्यानंतर आता 2022 साली परत सत्तेत आल्यावर फडणवीसांनी जलसंधारण खातं स्वतःकडे घेत जातीने लक्ष घालून केवळ 11 महिन्यात कालव्याचे काम पूर्ण करून पाणी प्रश्न कायमचा मिटवला आहे. आता अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यातील 182 गावांचा पाणी प्रश्न कायमचा संपणार यात शंकाच नाही.